नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या मैदानात लाडक्या बहीण योजनेच्या जोरावर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांवर महायुतीनं बाजी मारल्यानंतर आता एका प्रश्नानं जोर धरलाय. तो प्रश्न म्हणजे लाडकी बहीण योजनेचा दरमहा हप्ता पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये कधीपासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार? कारण निवडणुकीच्या निकालानंतर दुसऱ्याच दिवशी एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा ठरल्याप्रमाणे दरमहा हप्ता पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देणार आहोत असं जाहीर केलंय. त्यामुळे माध्यमांमध्ये या योजनेची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. पण खरं म्हणजे अजून सरकार स्थापन व्हायचं बाकी आहे. भाजपच्या जागा वाढल्यानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील अशी शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून आणि पक्षांकडूनही मुख्यमंत्रीपदाची मागणी लावून धरली जाते. त्यामुळं या तीनही नेत्यांना दिल्लीत बोलून मुख्यमंत्रीपद कुणाकडे द्यायचं यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणजे सत्तेसाठी साठमारी सुरू झालेली आहे. पण या सगळ्यात मग लाडक्या बहिणीचा हप्ता पंधराशे वरून एकवीसशे रुपये देऊ अशी ग्वाही शिंदे यांनी दिली आहे. सरकार स्थापन झालं की लगेच या योजनेची अंमलबजावणी होण्याची शक्यता कमी आहे, कारण सरकारच्या लाडक्या योजनांमुळे राज्याची आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे. निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या पत्रकार परिषदेत राज्याला आता आर्थिक शिस्त लावावी लागेल असे संकेत अजित पवारांनी त्यांच्या विधानातनं दिलेले होते. निवडणुकीच्या पूर्वीच महसुली कर वाढवून राज्याची आर्थिक स्थितीही सुधारण्याचे प्रयत्न एका प्रकारे सुरूच झालेले होते. त्यामुळे आता राज्य सरकारसमोर लाभार्थी योजनांसाठी निधी देणं हेच मोठं एक आव्हान असणार आहे. त्यामुळं लाडक्या बहीण योजनेला अटी शर्ती निकष लावले जाऊ शकतात असं जाणकार सांगतात. खरं म्हणजे या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली त्याचवेळी अटी शर्ती घालण्यात आलेल्या होत्या, पण निवडणुकीत या योजनेच्या अटी शर्तीचा प्रकार अंगलट येईल असा अंदाज ओळखून अटी शर्तीचा कासरा मोकळा सोडला गेला. त्यामुळं निवडणुकीपूर्वी दोन कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. त्यावरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुद्धा झडल्या होत्या. महायुतीनं लाडकी बहिणीसाठी एकवीसशे रुपये देऊ असं सांगितलं होतं, तर महाविकास आघाडीनं महालक्ष्मी योजनेतून लाडक्या बहिणींसाठी तीन हजार रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. पण लाडक्या बहिणीनं महायुतीला भरभरून मतं दिली. राज्यातील महिला मतदारांचा टक्काही वाढला. निवडणूक आयोगाच्या अधिकृत आकडेवारीनुसार दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एकोणसाठ पूर्णांक तीन टक्के महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता, तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महिला मतदारांचा टक्का पासष्ट पूर्णांक दोन टक्क्यांवर पोहोचला होता. विशेष म्हणजे यातून पुरुष महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीतील दरी दोन टक्क्यांनी कमी झाली, म्हणजेच महिलांचा मतदानाचा टक्का वाढला. महायुतीला निवडणुकीच्या मैदानात या योजनेचा फायदा मिळाला. विरोधकांनी या योजनेवरून सत्ताधाऱ्यांवर सुरुवातीला जोरदार टीकाही केली होती. निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद करण्यात येईल असा प्रचारही विरोधकांनी केला होता. परंतु निवडणुकीत योजना जड जाते की काय असं दिसताच महाविकास आघाडीनं यू टर्न घेतला आणि सत्तेत आलो की योजनेत दुपटीनं वाढ करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे आता योजना बंद होईल अशी शक्यता दिसत नाही, कारण लाभार्थी योजनांचा अनुभव लक्षात घेता योजना थेट बंद केली तर त्याबद्दल नाराजी निर्माण होण्याची शक्यता अधिक असते. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुलही वाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे योजना थेट बंद केली जाणार नाही. पण एक गोष्ट म्हणजे नक्की आहे की या योजनेत पुढील काळात अटी शर्ती आणि निकषाचा खोडा घातला जाईल. आता तुमच्यातले बरेच जण असंही म्हणतील की हे महाभारत पुराण आम्हाला माहिती आहे, त्यामुळं तुम्ही मुद्द्याचं बोला. तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं, महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तरही देतो. मग एकवीसशे रुपये मिळणार असतील तर कधीपासून लाडक्या बहिणींना ते मिळतील? तर त्याचं उत्तर आहे राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर, म्हणजेच एप्रिल महिन्यापासून. कारण या योजनेच्या वाढीव निधीसाठी विधिमंडळात पुरवण्या मागण्या मांडाव्या लागतील, त्यानंतरच या योजनेसाठी आर्थिक तरतूद केली जाईल. त्यामुळं या योजनेसाठी एकवीसशे रुपये महिना देण्याचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता अधिक असली तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी म्हणजेच महिलांच्या खात्यावर पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यासाठी एप्रिल महिना तरी उजाडेल. त्यातही आर्थिक भार वाढल्यानं अटी शर्ती आणि निकषांचा खुट्टाही मारला जाईल अशी शक्यता जाणकार वर्तवतायत. तर एकूणच लाडक्या बहीण योजना असतील किंवा इतर योजना असतील ज्या काही राबवल्या जाणार आहेत पुढच्या काळात, त्याच्यामध्ये राज्याची आर्थिक स्थिती हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला काय वाटतंय, लाडक्या बहीण योजनेसाठी एकवीसशे रुपये कधीपासून दिले जातील? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.